तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. बातमी पाहण्या अगोदर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आज म्हणजेच आठ जूनपासून मृग मृग नक्षत्र निघालेलं आहे. मी कालच्या व्हिडिओमधून देखील सांगितलेलं होतं की खास करून धाराशिवमध्ये भरपूर पाऊस होईल आणि आज भरपूर प्रमाणात धाराशिव जिल्ह्यामध्ये पाऊस झाला देखील. तर उद्या नऊ जून, दहा, अकरा आणि बारा जून या दरम्यान भरपूर पाऊस पडणार आहे. मी वारंवार सांगतोय शेतकऱ्यांना तातडीने बी बियाणे भरून घ्या. तर या काही भागात पाऊस पडण्याचा पडण्याचा शास्त्रज्ञांचा अंदाज आहे. सोलापूर, सांगली, कोकण किनारपट्टी, धाराशिव, लातूर, बीड, संभाजीनगर, नाशिक जून महिन्यात भरपूर पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर काही शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, पुरेशी ओल असेल तर पेरणी करून टाका. तर बारा नंतर बारा जून नंतर पाऊस कमी होण्याची शक्यता आहे. तेरा, चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा या दिवसांमध्ये पाऊस कमी होण्याची शक्यता आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी जमिनीची ओल लक्षात घेऊन पेरणी करावी. असेच लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.